या देखील आमच्याच जागा आहेत. आम्ही चांगली आम्हाला त्याची कल्पना आहे.
बरोबर आहे, सगळं सर्व बरोबर आहे.
नाही, असं ते बरोबर आहे, आम्हाला माहिती आहे. गोष्ट अशी आहे की आम्ही ठरवलं की रामराजे आता 87 वर्षाचे, 77 वर्षाचे आहेत. मी 63 वर्षाचा आहे, संजूभाऊ 61 वर्षाचे आहे. ज्याला त्याला ह्या जागा स्वतःच्या नावाने करून द्यायच्या असा एक मनाशी होरा घेऊन आम्ही या इलेक्शनला उतरलेलो आहोत. परंतु आमची अपेक्षा आपली साथ एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला तुमच्याकडून चार पैसे नकोत, आम्हाला तुमच्याकडून फक्त प्रेम हवंय, कायमस्वरूपी आमच्या मुलाबाळांसाठी टिकणारं, आम्हाला कधीही न विसरणारं प्रेम देऊ. तुम्ही आम्हाला फक्त प्रेम द्या, त्याच्या पलीकडे आम्हाला काही कशाची अपेक्षा नाही. तुमच्या मीटिंग्स लागलेल्या आहेत आणि उशीर होतोय. रामराजांना बोलण्याची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराज साहेब तुम आगे बढ़ो. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांचा.
साडी वाटली नाही तर अजून काय वाटत. मंडळी, अत्यंत घाई गडबडीत इथे मी आलेलो आहे. बरंचसं आपल्याला बोलवायचं आहे, बरंचसं आपल्याला आश्वासन द्यायचं आहे, बरंच आपल्याला तुमच्या घरादारांना कोण तुम्हाला उठवू शकत नाही हा शब्द द्यायचा. रघुनाथराजे बोलले, ही वस्तुस्थिती आहे की इथं कागद कारखाना होता, कोरपडे गॅरेज आलं, तुमच्या वसाहती आल्या. 30 वर्ष आम्ही या नगरपालिकेतनं तुम्हाला कधी त्रास दिला? इलेक्ट्रिसिटी इथं आली, लाईट आली, पाणी आलं, सगळं आलं. आलं का नाही एवढं सांगा.
आले, सगळं आले महाराज साहेब.
अहो तुम्ही का बिघडताय?
सर्व आले, तुमच्या कृपेने सगळं झाले.
अरे बाबा, हे बघा, तुम्हाला जर इथे नीट राहायचं असेल, दहशतमुक्त राहायचं असेल, कोणाच्या साड्या घेऊ नका. त्या साड्या म्हणजे एक लक्षात घ्या, बिब्या लावलेल्या साड्या असतील, अंगावर उठतील, एवढं लक्षात घ्या. बाकीचं आज तर तुम्ही काही बोलणार नाही. मी तुम्हाला एक शब्द देणार आहे की तुम्ही आहे त्या ठिकाणी तुमच्या नावावर आपले नेते एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं तुमचं पुनर्वसन केलं जाईल. ही जशी इमारत आहे तशा इमारती तरी बांधून देऊ, म्हणजे आहे त्या घराला जसं आपण बांधलं नंदीवाले वसाहतीत, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे विश्वासात घेऊन हे सगळं आपल्याला करायचं आहे. तेव्हा 19 तारखेला सकाळी, 19 तारखेला सकाळी परत मी इथे येणार आहे. ज्या अपुऱ्या झालेल्या सभा आहेत सकाळी येणार आहे.
आम्ही महाराज साहेब तुमचा विनम्रपणे अभिनंदन करणार आहे.
आभारी आहे. सकाळी येऊन जाणार आहे, कोणाच्या तरी घरी बसणार आहे.
हा, बस बस.
आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता गजानन चौक येथे आपले शिंदे साहेबांचे वारस सहकारी 4 मंत्री इथं आपल्याकडे येणार आहेत. या सभेला आपण सगळ्यांनी हजर राहावं. मुलुक मैदान तो पाटील साहेब जळगाववरनं खास आपल्यासाठी येत आहेत, निलेश राणे साहेब येत आहेत, कदम साहेब येत आहेत आणि कदाचित 19 तारखेला आपली मिरवणूक निघेल तेव्हा गोविंदा नावाचा नट जो आहे तो तुम्हाला सगळ्यांना भेटायला इथे येणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम उद्यापासून आपण लावलेला आहे. परत एकदा मी आपल्याला आश्वासन देतो की तुम्हाला आमच्या जीवात जीव आणि शरीरात रक्त आहे आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमचे मानताय तोपर्यंत आम्ही तुमच्या केसालाही धक्का लावून देणार नाही. केलं तर पुनर्वसनच करणार. न पेक्षा अजून काय बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या संध्याकाळच्या सभेला सर्वांनी उपस्थित राहायचे. 5 वाजता उद्या गजानन चौक येथे या ठिकाणी.